मराठी पत्रकार दिनाच्या सर्व पत्रकार बांधवांना तिरंगा न्यूज व बिंदास न्यूज तसेच इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडिया पत्रकार संपादक संघाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. इन्व्हर्टर व बॅटरी चोरीतील आरोपी हजारोच्या मुद्देमालासह जेरबंद. श्रीरामपूर शहरातील विविध ठिकाणी इन्व्हर्टर व बॅटरी चोरी संदर्भात दाखल गुन्ह्याचा तपास दरम्यान श्रीरामपूर शहर पोलिसांनी कारवाई करत चव्वेचाळीस हजार रुपये किमतीचा चोरीस गेलेल्या चार बॅटरीसह आरोपी विजय वैरागर या सराईत आरोपी जेरबंद केले असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर शहरात विविध ठिकाणाहून बॅटरी चोरीचे प्रमाण सध्या नजरेस येत होते. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यांना प्रतिबंध घालण्यासाठी गुन्हे शोध पथकाला आम्ही आदेशित केलेले होते. गुन्हे शोध पथक तपास करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे विजय संजय वैरागर, वय वर्ष सत्तावीस, राहणार K V road, ward number सहा, श्रीरामपूर यास संशयावरून ताब्यात घेतले असून त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्याच्याकडून चोरीच्या एकूण चार बॅटऱ्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. नमूद गुन्ह्याचा अधिक तपास करत असून अधिक यापेक्षा आणखी गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे.
सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, मान्य अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलुबर्मे तसेच मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस निरीक्षक श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, police head constable Devidas Bhadakwad, Sharad Ahire, Sambhaji Kharat, Ajit Patare, Amol Padnole, Amol Gaikwad, Machhindra Chemte, Vaibhav Shitre, Ajinath Andhale, Sagar Bansode, Rameshwar Tarde, police महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग यांनी केली यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Devidas Bhadakwad हे करीत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या तिरंगा न्यूज युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच संपर्क करून सदस्य व्हा. संपर्क शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव. आपल्या हक्काचं व्यासपीठ.